हाय फ्रेंड्स, आम्ही सगळे आलो आहोत आजोबा पर्वत येथे. कशासाठी?
जेवण बनवायला, वनभोजनासाठी, गेट टुगेदरसाठी.
हा हा, बस.
अजून अजून काहीतरी आपण आता काय करतोय वगैरे वगैरे.
आता आम्ही बनवायला घेतले बिर्याणी. बिर्याणीची काय होईल, खिचडी होईल.
नक्की बिर्याणी होईल याची गॅरंटी कोण देऊ शकताय? ठीक आहे, काय विषय नाही, कोणालाच माहित नाही तिथे आले. अरे नाही रे बाबा, ही राहिले. ही कोणतरी विद्यार्थिनी आहे, द श्रद्धा चौधरी.
विश्वास मोबाईल फेकून देईल गप्पा बसा.
मामा पैसे एवढं पण नाही, एवढं वाईट नाही दर्शन सारखं.
ठेवलंय मी.
सांग तरी कशी एक्सपिरियन्स सांग ना काय.
लाज वाटते का एवढं जड मी उचललंय तुम्ही.
नमस्कार मंडळी, कसे सगळे मजेत ना? सो मी Vishwas Bhoir आणि आज आम्ही आलोय आजा पर्वतच्या पायथ्याशी वनभोजनासाठी. आणि हे बघा आपली पब्लिक, the great Chitra आणि रोशन पष्टे आणि ही आपली माधुरी भोईर आणि यो आपला प्रसाद the धानके बॉय, ही आपली भारती आणि ही आपली पूजा आणि हा आपला Deepak the Pondekar, Sameer the Dalvi आणि दर्शन आरस the worthy lover. चला तर अर्धी पब्लिक आमची मला वाटतं कुथत कुथत येत असेल. तर आल्या आल्या उद्घाटन झालेलं आहे. माधुरीचा भाव भेटलेला आहे इथेच, बघू शकता. हे हाय, हँडशेक कर, हँडशेक से हाय तुला. तो गाइस आप देख सकते हो
मला काय त्यांना करायचं होतं.
माधुरीच्या मागे लागला. काय बोललोय माधुरीच्या ना, तुझा काय मागच्या जन्माची दुश्मनी आहे का? माधुरी, तुझ्या आणि त्याची काय मागच्या जन्माची दुश्मनी आहे का?
असं वाटून राहिलं मला.
आता
भाई तुझा मर्डर होईल चा.
तो अशा प्रकारे पनीर घेऊन गेलेला आहे आपला. हे आता हे मित्रा दे ना यार, आम्ही एकच आणलाय पनीरचा बॉक्स. तुझ्या आहे का तो?
आता तो कुठल्या कुठे गेला? आता तो थोडी
आता आम्ही आलो इथे फ्रेश व्हायला आहे बघा. आणि आता आम्ही आहेत सीतामाईच्या पालण्याच्या पायथ्याशी आणि ते बारमाही पाणी चालू असतं हे बघा. आणि हा वर असा डोंगर आहे, तुम्हाला नंतर वरचा व्ह्यू दाखवतो. आणि वर वर स्नानकुंड आहे तो वाला. आणि हा आहे फ्रेश होण्यासाठी म्हणजे हातपाय वर धुण्यासाठी पाणी. तुम्ही बघू शकता बघा किती स्वच्छ पाणी आहे हे बघा. आणि सुंदर असा व्ह्यू आहे. तर चला मी फ्रेश होतो आणि भेटूया वर गेल्यानंतर. काही तिकडचा तुम्हाला सुंदर व्ह्यू दाखवतो मी, काही सिनेमॅटिक्स व्ह्यू दाखवतो, ते बघा आणि एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा आहे व्ह्यू.
हा आहे आपला मंदिर आणि आपण जेवणाची तयारी इथे करायला घेतली.
इकडे बघ ना, कोणतं साफ करायचं की
सो गाईज, आपल्यात नसणारा कधीच आपला निलेश द विषय.
नसणार कधीच.
थांब रे, येडे आहेस का? तो कांदा देऊन आम्ही दोघं कांदा देऊन सत्कार करत आहोत. आयुष्यात कधी माझ्यासोबत कॅमेऱ्यात पण नसणार हा विद्यार्थी. तर शाल देऊन शाल, अरे निलेश बांधवांनो ऐक, तर आपण इथे जमलेलो आहोत वनभोजनासाठी आणि इथे आम्ही उपस्थित असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांची ओळख करून देतोय तुम्हाला.
फक्त पोरींचा दिवाना. भाजीमध्ये कोण आंघोळ करणार आहे? बारीक आहेस. विद्यार्थी
विद्यार्थीचे आपण उठणार प्लीज, असं असं करणार आता तू. हा आपला आदर्श विद्यार्थी चांदीच्या वाडचा Prasad the Danke. Second Deepak the Pondekar, just लगीन झालाय आणि तब्येत कमी झाली भावाची. दुसरा आपला निलेश द विषय, जो आयुष्यात कधीच सोबत नसला ना आमच्या व्हिडिओमध्ये, कुठल्याच ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसणार नाही. सेकंड एक, दोन, तीन, चार, चौथा माणूस भाई हा आपला एकदम होणार स्टुडंट, बघा अगदी सेम टू सेम दिसणारा मयुरेश जानके, आपला फोटोग्राफर, वेडिंग शूटर.
बंद करू, बंद करू. नेहमी असणार ब्लॉग मध्ये. बेरसाचा लाडका. हा, मला तर प्रत्येक ब्लॉग मध्ये चांगलंच वाटतंय.
कसं वाटतंय मित्र तुला? अरे बा, फक्त माझे मारू नको काय.
फक्त माझी मार नको बस.
ठीक आहे, चला ओळख झालेली आहे. तुझे जरा नाव, पूर्ण नाव सांग ना, इयत्ता वगैरे सगळं सांग.
बेरसर मारतील आपल्याला सगळी ओळख.
सध्या इंट्रोडक्शन. ठीक आहे, चला. जे जे लाचखोर विद्यार्थी आहेत त्यांना आम्ही नाही घेत.
देशमुख सगळे
तर नेक्स्ट आहे आपला निखिल the heavy driver. बघू शकता त्याने हेअरकट मारलेली आहे, खूपच सुंदर अशी.
त्यासाठी दोन शब्द बोल ना, शब्द बोल ना.
आयुष्यात ए तुम्ही कधीच केस असे कापले नसतील ना?
नाही कापतो ना.
नाही रे, मला नाही बघायची सवय नाही तुला अशी. ठीक आहे, आपला हा निखिल द चौधरी. आपला टेंभुर्णीला आल्यानंतर पहिल्या स्टॉपला जो मित्र भेटतो तो म्हणजे निखिल द चौधरी. ठीक आहे, नेक्स्ट तुझं झालं ना, तुझं लगीन झालं ना?
निखिल झाला मध्ये मध्ये येतोय तो मुद्दाम.
Ketan Ketu gym boy.
Gym boy.
मला वाटलं भाईने 15 घेतलाय, मी 15चा कव्हर आणला बाबा, पण ठीक आहे, तो बोलतो नेक्स्ट टाइम घेऊ, तू कव्हर तसाच ठेव. ठीक आहे, दर्शन the Worthy lover.
Army liver, army liver.
Army
Liver.
Army lover होतास. ठीक आहे, आर्मी लवर आहे दर्शन the आरज.
होईल होईल, लवकर होईल काय?
बॉडी बघू शकता, माझ्या बॉडीवर जाऊ नका फक्त. याचा झाला विषय.
नाही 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 नाही, त्याला घेतो.
प्रमोद the Pondekar, Pramod the Pondekar आमच्या गँग मध्ये नवीन
नवीन नवीन माणूस आहे, नवीन. पोंडेकर नाही,
इथंच चुकलो मी, म्हणून बोलतो माझ्यासोबत राहत जा, मला नाव लक्षात नाही राहत.
ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे.
प्रमोद द पष्टे, पष्टे
अरे रे फर्स्ट आणि पोंडेकर जास्त. बंद करू का?
आणि नव्हे आता
अरच आता कॉपी राईट.
याला किती वाईट वाटत असेल ना.
नाही नाही, जग्गू दादा सारखा विश्वास.
चांगलं वाटतं मला. प्रमोद आरज आपला होणार विद्यार्थी सर्वात पुढे बसायचा आणि लास्टच्या फोटो मध्ये बघितला असेलच, माझ्या बाजूलाच बसलेला. इकडे पोरीना बघत होता ना, पोरीना बघत होता ना, पोरीना बघणारा विद्यार्थी.
तो नाही, तो नाही, तो पोरी का?
चला तुम्हाला एक फोटो दाखवतो, चेक करा.
<laughs> No, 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 no.
Nikhil, Nikhil कोणाकडे बघत होता?
सात कर.
खरं खरं सांग, कोणाकडे बघत होता?
आता काय माहिती कोणी हाक मारली.
निर्मलाकडे बघा, निर्मलाकडे.
गाईज मला माहिती आहे कोणच्याकडे बघत होता तो, पण मी नाही सांगणार.
निर्मलाकडे नाही, निर्मलाकडे नाही, ती ज्योतिरण.
ज्योतिरण आहे, ज्योतिरण, ज्योतिरण.
मी नाही, मी नाही.
पाच नकर बोलू, मारतील आपल्याला.
पोरींची ओळख कर, पोरींची ओळख करून दे.
एक तांदूळ.
तू बोल. हे आपलं सुप्रसिद्ध कलाकार आणि सर्वात टॉपर विद्यार्थिनी चित्रा
कॉपर.
टॉपर नव्हते मी.
होती ना, तू पुढच्या बेंचवर बसायची धनश्री सोबत. ही आपली भारती आणि पूजा the Bhoir, Madhuri Kashinath Bhoir. Kashappa sorry आहे का, माफ कर मला, माझा मोबाईल भिजवलाय नाही शपथ. पाण्याला चालले. आणि नवीन विद्यार्थिनी आपण बघू शकता, तुम्ही भेटले असेलच तिला, उज्ज्वला अरज, अरज, उज्ज्वला अरज.
अरे
तर कसं वाटतंय तुला आमच्या या ग्रुपमध्ये ऍड झाल्यानंतर?
मस्त, फक्त मला लवकर जायचे.
आता जाऊ शकतो तू.
ठीक आहे, आता ओळख तर झालेलीच आहे. तर मित्रांनो कसं वाटतं तुम्हाला रिक्षा?
रिक्षा आली रिली.
अरे हो. तर अशी एक विद्यार्थिनी जी सगळ्यात हिडन आहे, कोणालाच माहित नाही तिथे आले.
अरे भारती ती नाही ड्रायव्हर.
अरे नाही रे बाबा, ही राहिले. ही कोणतरी विद्यार्थिनी आहे, the Shraddha Chaudhari.
Vishwas mobile फेकून देईल गप्पा बस.
बाबा पैसे गेले त्याच्यात. चला तर भेटूया अशाच काही नवीन नवीन कॉन्टेंट सोबत. हा आपला आदर्श विद्यार्थी निलेश विषय बघू शकता, the rider.
आम्ही आता जे बनवायला घेतलं जेवण, त्याचं नाव आता नाही ठरवू शकत, जेवण झाल्यावर ठरवू शकतो नाव काय आहे ते.
हा तर आम्ही जेवण ते बनवायला घेतलंय.
बिर्याणी तर आधीच सांगू शकत नाही.
बिर्याणी काय करायचे, काय करायचे?
खिचडी पण होऊ शकते, पुलाव पण होऊ शकतो, खिचडी पण होऊ शकतो.
लास्ट टाइम काय आलता आपला?
खिचडी झाली.
खिचडी झालती. काय बनवायचं होतं आपल्याला?
आचारी पण
बिर्याणी.
ठीक आहे, अशा गलती होतच राहतात, त्या विषयाने.
ही खूप जमीन आसमानाची गलती झाली आपल्यामध्ये. ठीक आहे.
ठीक आहे, तर आम्ही आता जेवणाची तयारी करायला घेतली. सो गाईज बघा, हा इथे एक घर आहे आणि इथे आम्ही हिडन प्लेस मध्ये, हायडन प्लेस आहे, काय आहे, हायडन प्लेस आहे. तर हे बघा
मुद्दाम जास्त बोलत नाही कोणाला राग आला.
अशा प्रकारे
पण लोक पोलीस काढून ना मारणे काय आता इथे.
इथं आपण चूल बनवलेली आहे ऑलरेडी रेडीमेडवाली, आणि आपली पब्लिक इथे बाहेर बसलेली आहे आणि जेवणाची खूपच चांगली अशी व्यवस्था आहे इथे.
मग हेच करायला लागेल. हात आला तिचा बघ.
नाही, सगळे नाही.
इकडे मागे जाऊ.
A few moments later.
एक पोरगी अशी एखादी दमली आता खूपच काम करून करून.
मी सगळ्यात जास्त काम केलं.
ही पण जाम दमले.
मी लक्ष ठेवून दमले.
ही आपली सुपरवायझर आहे, ही आपली माधुरी. बस अजून काय नाही बोलू, एवढंच लिमिट आहे का. ही भारती भोईर. तर गाईज आम्ही आलो झावल्यांचो उड्या मारायला. प्रसाद आपला मेन कॅरेक्टर इथला, व्हिडिओग्राफर. ए या ना इकडे सगळे, या आता व्हिडिओग्राफर आता तू आहे का? हॅलो रे, लय वड्डू नका. नाही रे, एवढं पण नाही, एवढं वाईट नाही.
No, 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 no.
दर्शन सारखं गेला आबाला, आबालाच गेलता डायरेक्ट.
लय वर नको ना.
सो गाईज आपण बघू शकता, गेला गेला दगडा ए, त्या दगडा आपटला ना तर कामच 25 होईल. नको राहू दे. सो गाईज बुलावा आया है.
बोलू नको.
तर गाईज नाही नाही नाही, तुझा काय नाही विषय. एक कोणतरी दोन शब्द बोला ना चित्रा.
हाय फ्रेंड्स, आम्ही सगळे आलो आहोत आजोबा पर्वत येथे. कशासाठी?
जेवण बनवायला, वनभोजनासाठी, गेट टुगेदर साठी.
हा हा, बस.
अजून अजून काहीतरी आपण आता काय करतोय वगैरे वगैरे.
आता आम्ही बनवायला घेतले बिर्याणी. बिर्याणीची काय होईल, खिचडी होईल.
नक्की बिर्याणी होईल याची गॅरंटी कोण देऊ शकताय? ठीक आहे, काय विषय नाही, आम्ही सगळं खाऊ शकतो आता, नंतर भूक लागलेली आहे. आता आपण काही गेम खेळणार आहेत आणि ते गेम्स तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. तर आता मी पहिले शर्ट चेंज करतो, नंतर मला कसं वाटतं या शर्टमध्ये. आणि आपले जेवण बनवणारे माणसं आहेत आहे तिथे. चला बाय बाय.
इथं फोटोशूट चालू आहे. विश्वास, काय वाटतंय तुला?
जेवण टायमावर नाही, पुढच्या पुढच्या टायमाला भेटू द्या.
काय नाही आता आपला प्लॅन कॅन्सल झाला अशा प्रकारे.
काय वाटतंय ते तर सांग.
विश्वास, विश्वास,
सगळी माणसं कामाला झाला.
कोणता प्लॅन कॅन्सल झालाय? नाही झाला अजून.
पुढच्या टायमला भेट.
ए दीपक, 2 मिनिटं थांब.
पुढच्या टायमला भेटलो, थोडंसं फुगलेला असेल, खडबीट पडलेला असेल थोडंसं.
काय नाही रे कॅन्सल. जा एकेकाला घेऊन ये. असाच जा ब्लॉग चालूच ठेव तू तरी इकडे माझ्यावरचा सध्या चालू ठेव, बाकी मी बघतो. त्यांना घेऊन ये एकेकाला.
चला बघूया आता इकडे कोण कोण बसलेलं आहे.
पोस्टमॉर्टम केला, पोस्टमॉर्टम केला आणि ते टायमिंग नुसार मग त्या तिथं किती वाजता
काय वाटतंय तुम्हाला? हा
काय बोल.
गेले असेल आणि मग ती जागा होती ना, त्या जागेवर किती मोबाईल चालू होतो त्याच्यावर ट्रेस केला.
ए निखिल, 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 गेट टुगेदरचं काय वाटतंय?
खूप मजा आली आम्हाला.
ते आम्ही बोलू,
मी 4-5 गेम पण खेळलो, मजा आली की आता थकलोय.
आम्हाला पण खूप मजा आली.
मग गेम खेळलेलं नाहीये, ते अजून दिसली पण नाहीये.
गेम खेळून आता आम्ही थकलोय, त्यामुळे जरा बसलोय शांत. नंतर दुसरी गेम खेळलो जेवल्यावर.
ते आता आता आपण बाबाचा मोबाईल चालू होतो ना आता,
जेवल्यावर कोणती?
जेवल्यावर दुसरी गेम खेळलो.
ते फक्त नेटवर्क टावरवर
विश्वासनी 4-5 गेम आणल्या करून.
चल चल चल, आता तेच न्यायला आलोय तुम्हाला.
शोधणार या टायमाला या लोकेशनला.
चॉकलेट काय रे, हे बघा, भेटलं.
भेटलं का? बघू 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 बघू. हा बघू ना, राहू दे, नको आता तो लावू, परत पडेल, नको पल.
थांब ना 2 मिनिटं. अरे फोटो काढायचे इथं, दाखव ना, बघू ना कनेक्टर होतं का.
तो कनेक्टेड नाहीये. नाही कनेक्टेड, तसा कुठे कनेक्टेड असतो का तो?
ब्लूटूथ चालू करायला लागेल त्याच्या आधी.
अरे नको, नंतर तो बटन दे इकडे, त्याच्याकडे देऊ,
चालू झाले व्हिडिओ, कशी काय चालू झाली?
त्याच्याकडे देऊन टाकू आपण तो, म्हणजे त्याच्या आत्म्याला शांती.
अरे व्हिडिओ बंद नाही होय. व्हिडिओ बंद पण नाही होत.
दाखव इकडे, तो लय प्रेत झाला असेल इथं. थांब इथंच बंद. या
विश्वास,
त्याला सांगू नको भेटलाय म्हणून.
गडबड झाली, व्हिडिओ बंद नाही होत.
विश्वास,
अरे व्हिडिओ चालू झाले, बंदच होत नाही.
त्या बटनामुळे व्हिडिओ बंद होय नाही, काय झालंय काय माहित, चालूच आहे.
चालू आहे, बंद होत ती. हॅलो गाईस, तर आम्ही आता चाललो फाट्या आणायला.
मला निखिल सांगितलं.
काय याला दिल्या का ब्लॉगचा?
विश्वास कुठे चाललोय? अरे थोडं सांगितलं, आम्ही कोण सांगितलं नाही. ठीक आहे. अरे चप्पल माझी कुठे घातली? जाऊ दे चला, घातली कोणतरी, जाऊ दे, मला भेटले कोणते तरी.
ए बाबा, कोणाची बोलले?
मरू दे.
सो गाईज, आता आम्ही चाललोय फाट्या आणायला. बाबांनी सांगितलं फाट्या आणायला.
तर बाबांची मठावरती सगळी फाट्या संपवलेली आहेत, त्यामुळे आम्ही आता फाट्या आणायला चाललोय.
बाबा पिसाळलाय आमच्यावर, भरपूर पिसाळलाय. आम्ही सगळी फाट्या संपवलेली आहेत बाबाची. आता बाबा बोलतो की फाट्या घेऊन या जमा करून. बघू.
तर चला, ए पटापट पटापट फाट्या जमा कर रे खाली.
आता पहिले ना ऐका, तुम उधर जाओ,
दामन दाखवूया ना कशी होती.
ए चाल खाली, ए खाली चला.
तुझी गाडी नको
नाही खाली काय नंतर माझे
खाली येऊ नका आता, सांगतो मी. तुम्ही पण दोघं खाली येऊ नका, फाट्या घेऊन हे बघ निले, हे बघ अशी निल्या.
असं बोलतात की हा गोळा गोटा काही जो आहे ना, तो असं दोन्ही कानांना हात पकडून जर इथे कोपराने उचलला ना तर काय होतं की मुलगा होतो असं बोलतात. माहित नाही.
प्रथा आहे अशी.
हा प्रथा आहे.
लास्ट टाइम तर बोललेलाच बायको चांगली भेटते, असं काय ते ना उचलला पटकन.
काय नवीन नवीन हे करायचं बघू आता.
अरे उचल उचल.
नाही नाही, मला उचल.
तिथूनच उचलून काढायचं बाहेर बरं का?
भाई सक्सेसफुल पार्टी आता देतो आता.
दर्शनला आता, दर्शनला.
मला नाही उचलणार.
दर्शनला होईल का रे बघू. मला पण इच्छा.
बाहेर आला तू.
बाहेर नाही दर्शन, एकदाच असतंय ते.
सक्सेसफुल.
असं
का बाहेर नाही काढायचं तसंच.
हा, त्याचा हात बसला पाहिजे ना त्याच्यात.
पण हा ओला करतात, ओला करतात.
अशा प्रकारे बाबाने ना आम्हाला बोलतो, बाबा म्हटलं आम्हाला की तुम्ही नवीन पोरं आहेत, आमच्याशी टिंगल नका करू.
किती पानं मोठं एवढं कोणी कुठे विचारतात?
अरे असं एक विचारलं रे, बाबाच्या हातात पुस्तक होतं म्हणून.
सांग तरी कशी एक्सपिरियन्स सांग ना.
लाज वाटते की एवढं जड मी उचललंय.
हे बघ, या जीवानी किती मोठी बादली उचलली बघ. हे इकडे बघ श्रद्धा. ठीक आहे, चालेल.
कसा होता? वा.
असं कसं थोडं थोडं बनवलं.
आल्यावर का फोटो काढा एक पण.
वाटतं माझे तो हे राहील.
भारतीय लग्न आता ठरणार आहे, तू डबल घे मला.
A few moments later.
आम्ही जमी करतो असे आम्ही मारतो.